वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक येथे महावितरण कंपनीची माघार, स्मार्ट मीटरला विरोधानंतर जुनेच मीटर कार्यरत. अंबड चुंचाळेगाव परिसरातील दत्तनगर भागात महावितरण कंपनीकडून जबरदस्तीने व दादागिरी करत स्मार्ट मीटर लावण्याची मोहीम राबवण्यात येत असताना स्थानिक नागरिकांनी व अंबडचे शिवसेना शाखा प्रमुख शरद दातीर यांच्या विरोधातील भूमिकेमुळे महावितरण कंपनीला माघार घेत जुनेच मीटर पुन्हा कार्यरत करावे लागले आहे. महावितरण कंपनीकडून नाशिक जिल्ह्यात स्मार्ट मीटर लावण्याची मोहीम जोरदार राबवली जात आहे. या दरम्यान सदर मीटरची सक्ती नसल्याचे ऊर्जामंत्री यांनी वारंवार सांगितलेले असताना नागरिकांनी कोणतीही परवानगी न घेता स्मार्ट मीटर सक्ती करून एक प्रकारे नागरिकांवर अन्याय केला जात आहे. अंबड चुंचाळे परिसरात ठेकेदार व महावितरण अधिकारी यांनी गुपचूप नागरिकांचे मीटर बदलले. त्यासाठी नागरिकांची कोणतीही परवानगी घेण्यात आलेली नसल्याचे शिवसेना शाखा प्रमुख शरद दातीर यांना समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत नागरिकांसोबत स्मार्ट मीटरला विरोध दर्शविला. शरद दातीर यांनी तिखट प्रश्न विचारत महावितरण अधिकाऱ्यांशी बोलती बंद केली व विविध प्रकारच्या नियमांची उजळणी करून दिली. परिणामी ठेकेदार व महावितरण अधिकारी यांनी बसवलेले मीटर काढून त्या जागी जुने मीटर कार्यरत करावे लागले. या सर्व प्रकारानंतर नागरिकांमध्ये महावितरण विरुद्ध आक्रोश होता. महावितरण अधिकारी व ठेकेदार नागरिकांवर दादागिरी करत असून उद्या मीटर बसवल्यास पैसे द्यावे लागतील अशी मागणी करत होते. मुळात स्मार्ट मीटरची कोणतीही सक्ती नाही व त्यासाठी नागरिकांची परवानगी आवश्यक असताना महावितरणची ही दादागिरी कदापि सहन केली जाणार नाही. नागरिकांनी या अन्यायकारक व जनविरोधी निर्णयाच्या विरुद्ध आंदोलनात सहभागी होऊन साथ द्यावी असं नागरिकांशी संवाद साधत असताना अंबडचे शिवसेना शाखा प्रमुख शरद दातीर यांनी सांगितलंय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, दत्तनगर, अंबड.
सांगा मावशी.
या या या.
काल आमची दुपारपासून 3 वाजतापासून लाईट गेली. लाईट सारखी जायची यायची, आम्हाला असं वाटतं नेहमीसारखं आहे, पण त्याच्यामध्ये माझं फ्रीज जळालं आणि आतापर्यंतही लाईट आली नाही.
माझा पण मोबाईल गेला आणि चार्जर पण गेला, घरातले लाईट पण गेले. गरीब माणसाने हे काय करायचं बा? काय कसा हे अन्याय सहन करायचा? कालपासून आम्ही फोन केला, काल 3 वाजल्यापासून लाईट नाही, आज पण
आता तुमची लाईट
3 हा, ते
पूर्ण दिवस गेला. मग काय करायचं? ते आले, बघून गेले, त्यांनी सांगितलं आम्हाला का आता व्हॅन नाहीये, माणसं नाहीये. मग असं काय काय निर्णय घ्यायचा आता आम्ही याच्यावर?
कसं राहायचं आम्ही?
आता तुमची लाईट सिंगल फेजवर चालू आहे का थ्री फेजवर चालू आहे?
Single phase.
आणि आता तुम्हाला काय सांगितलं, उद्या येऊन काम करतील?
उद्या येऊन, ते बी उद्याच आताच नक्की नाहीये त्यांचं, येणार आहे किंवा नाही.
कोणता परिसर आहे ताई हा?
अंबड.
दत्तानगर.
दत्तानगर.
ठाकरे गार्डन परिसर आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.